जास्त मिरची नको टाकू, मला दिसते अशी जास्त मिरची.
नाही ही.
मी आताच म्हणलं होतं तिला की हे हातानंच बॅटर मिक्स करावं लागणार आहे. भांडतेस पण तू.
मी भांडत नाही.
नाही.
मंडळी, हे काय करू लागत नाहीत, हे ऑफिसला जातात, फक्त मोबाईल असे धरून बसत असतात.
हे भगवान, कहाँ से आते हैं ऐसे लोग, इतना कैसे झूठ बोल सकते हैं.
करूयात करूयात.
तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना नाही का, आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, गेले एक दोन दिवस झाले आपले काही ब्लॉग आलेले नाही आहेत, कारण कामाची व्यस्तता आणि सगळ्या गोष्टी असल्यामुळे काय ब्लॉग शूट करायलाच वेळ मिळत नाही, कारण लवकर जर ऑफिसला जावं लागलं तर नाही का, तर त्यामुळे काही जमलं नाही. मग आज ब्लॉग आपला शूट होतो आहे आणि आज जरा काहीतरी विशेष कामसुद्धा बायको करणार तुम्हाला दाखवतो मी. तुम्हाला दिसत असेल या दोरीवरती आता ही साडी वाळू घातलेली आहे, याचा अर्थ आज काहीतरी उन्हाळी पदार्थ तयार करायचा मानस या ठिकाणी आखलेला आहे. हे आपल्या घराजवळचं शेवग्याच्या शेंगाचं झाड. आता बऱ्याचशा शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या आम्ही म्हणजे दोन तीन तीन चार वेळा तरी भाजी करून खाल्लेल्या आहेत. आता खूप मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत, त्याची काय आपण भाजी करून खाऊ शकत नाही आता. तर आता मी तुम्हाला नाही का घरात काय चालू आहे, कुठला उन्हाळी पदार्थ बनवण्याचा मानस बायकोनं आखलेला आहे हे तुम्हाला मी आता दाखवतो.
आहे.
हे बघा इकडे.
तर आज ना तुम्ही पाहिलंच गेल्या ब्लॉगमध्ये चकल्या कशा, चकल्यांच्या पापड्या केल्या आम्ही ते साबुदाण्याच्या. तर त्यामुळं ना आज प्रॉपर म्हणलं जास्त काही नको. अगोदर जी मी रेसिपी बनवत होती चकल्यांची ती थोडी वेगळी होती, पण म्हणलं नको वेगळ्यात पडायचं, आता जी आपली साधी सिंपल पद्धत आहे त्यानुसारच आपण चकल्या करूया. म्हणून मग रात्रीच साबुदाणा वगैरे भिजवला होता. आणि माहिती का, रोज ऊन पडत होतं छान कडक. दोन दोन दिवस गॅप घेतला ना, 2 दिवस एवढं छान ऊन होतं, म्हणून म्हटलं आज चला आज आपण करूया. तर आज ऊन एवढं कमी आहे ना खूपच.
मी ऑलरेडी तिला सांगितलं होतं की बुवा हवामान खात्याचा अंदाज आहे. बऱ्याच वेळा हवामान खात्याचा अंदाज अचूक होत नाही, पण यावेळी जरा हवामान खात्याचा अंदाज अचूकच झालेला आहे.
हा, तर आज ना ऊन कडक नाहीये, पण म्हटलं ठीक आहे चला, हवे ना तरी त्या हे होतात. आणि नंतर मग
आणि तुम्हा सर्वांना नाही का मागचे आपले जे उन्हाळी पदार्थ बनवण्याचे जे ब्लॉग होते ते बऱ्यापैकी आवडलेले दिसत आहेत.
हो हो हो
त्यामुळे मग हा ब्लॉग परत तर हा एक नवीन पदार्थ तयार करण्याचा काम सुरू केलेलं आहे.
हो. तर ना मी सांगते, मी अर्धा किलो साबुदाणा घेतलाय आणि बटाटे 1 किलो घेतलेत बरं का. आणि ते बटाटे मी खिसून म्हणजे अगोदर उकडून घेतलेत आणि नंतर किसून घेतलेत. तर आता त्यामध्ये मी त्या लाल तिखट आणि सेंधी मीठ आहे ते.
आणि साबुदाणा किती घेतला आहे
साबुदाणा अर्धा किलो आहे आणि बटाटे 1 किलो आहे.
आणि कधी भिजू घातला होता साबुदाणा तुम्ही?
साबुदाणा रात्री भिजवलाय आणि ना भिजवताना काय केलंय मी, समजा ज्या भांड्यानं घेतलंय ना तर त्याचे दीड भांड मी पाणी एकदम उकळून त्यामध्ये टाकले, कारण की त्यानं ना साबुदाणा तळल्याच्या नंतर असा कडक नाही होत म्हणतात. चकली त्यामुळं अशा पद्धतीनं करते, म्हणजे साधी सिंपल पद्धत आहे. अगोदर मी वेगळ्या पद्धतीनं ते शिजवून वगैरे तसं ट्राय केलं होतं, ते काही जमलं नाही, पण ना त्याच्या पापड्या एकदम छान जमल्यात. ठीक आहे, वेस्ट नाही गेलं, काही ना काही त्याचं झालंय. तर आता हे आपण चकल्या करून घेऊयात. आणि त्यामध्ये आता मी लाल
साबुदाणा एकदम शुभ्र आणि पांढरा दिसतो एकदमच खूपच,
पांढरा शुभ्रच आहे, लाल तिखट भिजलेला म्हणजे त्यामध्ये ना ऑलरेडी असा चिकटपणा आहे, हे बघा ना, हे का चिकटपणा आहे त्यामध्ये.
आणि चांगला भिजलेला दिसतोय. एवढी ती जास्त मिरची नको टाकू.
नाही टाकत, नाही
हा, मला दिसते अशी जास्त मिरची,
नाही, ही ना रेडीमेड वाली आहे, घरची नाहीये.
याचा अंदाजच नाही जमत आहे ना. मग
नाही नाही, आजकाल काय झालंय सांगते मला ना, मी तिखट करते भाज्या, म्हणजे मुद्दाम करत नाही, आपोआप व्हायला लागल्यात.
मुद्दाम कुठला तरी सूड उगवण्याचं काम चालू आहे.
नाही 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 नाही, मी माझ्या हाताने भाज्या थोड्याशा तिखट व्हायला लागल्या, थोड्या, खूप जास्त प्रमाणात नाही, थोड्या तिखट व्हायला.
थोड्या नाही, थोड्या नाही, काहीतरी डिमांड पूर्ण केलेली नाही असं मला वाटतं आहे, त्याचा बदला घेण्याचं काम सुरू झालेलं आहे.
आणि आणखीन एक, नाही नाही नाही, आणखीन एक थोडंसं मीठ पण
हसते याचा अर्थ आहे की बदला घेत आहे.
नाही, मला सवयच लागली माहिती का, मला खूप कुठल्याही गोष्टीवर इतकं मी हसते ना, इतकं हसते ना.
हो हो, तुम्ही
हा, तुम्हाला कळत नाही, तुमची लक्ष्मी हसरी आहे, हसरी.
कोणत्या कोलगेटनं ब्रश करता तुम्ही?
आणि ना मीठ पण मी भाज्या करते ना, फक्त यांना मीठ जास्त लागतंय, म्हणजे यांना असं वाटतंय की जास्त आहे, यांना असं वाटतंय, मला ना, मला असं बरोबर वाटतंय मीठ, आणि यांना वाटतंय जास्त आहे.
नाही लागत नाही आम्हाला. ते तुला जास्त मीठ खायची सवय लागलेली आहे.
आणि हे अशातच व्हायला लागले ना.
नाही नाही, अशात नाही, आता बरेच दिवस झाले.
बरेच म्हणजे किती?
आता जाऊ दे, मिक्स कर पटपट, मला बी ऑफिसला जायचं आहे. इथे चकल्या बनवून बसेल, ऑफिसवाले म्हणतील काम धंदा सोडून चकल्याच बनवायचं काम झालं का?
ओ इकडे बघा, तुम्ही खरंच चकल्या.
ऑलरेडी तिखट दिसायली आहे.
मंडळी मंडळी, हे ना, हे चकल्या नाही बनवत बरं का. प्रॉब्लेम काय होतोय मी सांगते, माझ्या मोबाईलमध्ये शूट केलं ना तर त्यांच्या मोबाईलमध्ये फॉरवर्ड होत नाहीये काहीतरी.
काहीतरी म्हणजे प्रॉब्लेम झालाय व्हॉट्सअपचा, ते जास्त मेमरी असलेल्या नाही का, हां
हा हा, फक्त आमच्या दोघांच्याच मोबाईलमध्ये बरं का. हा, दुसऱ्यांना जातोय पण आमच्या दोघांचाच होतोय, त्यामुळं हे आहेत त्याच वेळेला मला शूट करावं लागतंय नाही, आणि ते एक वेळा ऑफिसला गेले की मग काही जमत नाहीये.
प्रॉब्लेम आहे. पण मला ते तिखट दिसायला बरं जास्त.
ही रेडीमेड चटणी आहे, त्यामुळं तिचा कलर तिखट
नाही नाही, ऑलरेडी त्याचा स्मेल असा म्हणजे येत आहे मला.
तिखट नाहीये हो, घाबरू नका, तिखट नाहीये, रेडीमेड वाली आहे, त्यामुळे एकदम लाल भडक आहे, तेवढा तिखटपणा तिचा जास्त नाहीये.
मला वाटतं हाताने मिक्स केलं तर जमल तुला.
हो जमल, पण माझ्या हातांची खूप आग होईल, म्हणजे करल मी लास्टला.
चालते ना. म्हणजे याचा अर्थ आहे तिखट जास्त झालेलं आहे.
नाही हो, थोडासा विश्वास ठेवा बायकोवर.
विश्वास बहुत बडा शब्द आहे.
तर असं आहे.
आता आता शेवटी मला हातानच करावं लागणार आहे.
मग मी आधीच म्हणलं होतं ना, ऐकत जा ना माझं जास्त. हा बघा बरं, मी आताच म्हणलं होतं तिला की हे हातानंच बॅटर मिक्स करावं लागणार आहे.
करणारच होते, असं नाही की करणार नाही.
ऐकायचं असते माझं पण, कधी ऐकायचं असते.
बापरे.
हा
आणि मंडळी तुम्हाला एक किस्सा सांगते. तुम्ही एक दोन दिवसाखाली एक रील पाहिली असेल, त्यात म्हणजे माझा आवाज रीलमध्ये मोठा आहे कारण की तो काढावाच लागणार होता. तर ना ज्यावेळेला आम्ही ह्या रील्स बनवत होतो ना, श्रावणी वर बेडरूम मध्ये बसली होती, तिचा अभ्यास करत हा, आणि आम्ही दोघं खाली रील बनवत होतो. तर नेहमी तिला रीलमध्ये हसण्याचा वगैरे आवाज येतो. त्या दिवशी ती रील बनवत असताना आवाज जोरात आला, तिनं आवाज ऐकला, तिला असं वाटलं की मी म्हणजे आमचे भांडणं चालू झालेत की काय.
हो भांडतेस पण तू.
हो मी भांडत नाही, पण तिनं आवाज एवढा जोरात ऐकला, तिला असं वाटलं की आम्ही भांडतोय की काय.
नाही
त्यामुळं ना ती वरून एवढ्या फास्ट पळत वर खाली आली की काय झालं काय झालं, भांडणं चालू आहेत तुमचे, अशी म्हणायला लागली. तर म्हणजे एवढ्या छान मजा येते ना रील्स बनवताना खरंच.
नाही नाही, आता एकदा नाही का एखादा भांडणाचा व्हिडिओच आता अपलोडच करायला लावतो मी आता.
कुणाचा?
करूच आपण एका दिवशी भांडणं आता.
मी भांडण करतच नाही.
नाही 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 करते बरं, ही खोटं सांगते तुम्हाला. आणि ॲक्च्युली जेव्हा भांडण होईल म्हणजे त्या भांडणामध्ये कमी भांडण हसणारच जास्त, दातच जास्त दाखवत बसेल ही. हे बघा आता पण या ब्लॉगमध्ये तेच सुरू आहे.
<laughs> कारण की ना मला भांडायलाच येत नाही, भांडणात पण मला हसायलाच येते.
हो ना,
<laughs> चला आता झालंय छान अगदी मिक्स.
झालं मिक्स केलं.
येस
मग आता चला पटापटा घ्या आणि पटापटा एक करायला लागा काय
करू लागा, चला फटाफटा. मंडळी हे काय करू लागत नाहीत, हे ऑफिसला जातात, फक्त मोबाईल असे धरून बसत असतात.
अरे मग काहीतरी काम करावं लागेल ना, मग सगळ्यात महत्वाचं काम आहे.
हा हा आणि हा पण असं दाखवतात की मी करू लागतोय बरं का, पण तसं काहीही नाहीये आमचे.
चिप्स बनवू लागले नाही, चिप्स नाही बनवू लागले.
हा हा त्या चिप्सचा तर काय किस्सा सांगू तुम्हाला, नंतर सांगेल कधीतरी आरामात त्या चिप्सचा किस्सा.
मग हे सगळ्या मित्रांनो चोराच्या उलट्या बोंबा आहे. काम करून घ्यायचं पण त्याचं आपल्याला क्रेडिट द्यायचं नाही.
काही काही नाही. हा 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 ओके ओके हा किसलेत किसलेत हा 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 चिप्स.
हां हां बघा बघा, म्हणजे स्वतःची
मी म्हणलं ते असं वाळवणं वगैरे त्यात कुठली मदत केली तुम्ही?
वाळवणं नाही, वाळवणं एका दिवशी वाळवलेले पण आहेत.
2-3 किलो होते आलू, आणि त्यात यांनी मागच लागले की चला ते करूयात करूयात करूयात.
हे भगवान कहाँ से आते हैं ऐसे लोग, इतना कैसे झूठ बोल सकते हैं.
<laughs> आठवते का रविवार होता
काय
त्या दिवशी?
होतं एका दिवशी मी
बरं चला ऊन जाईल, थोडंफार आहे ते पण.
बघ बरं, ट्रायल दाखवलंच मी लोकांना आता सगळ्या आपल्या युट्यूबर्स फॅमिलीला की आपलं तू भांडतीस मला, हे ट्रायलच होतं, तू माझ्या जालमध्ये फसलेली आहेस.
काय काय नाही म्हणत मी आत्ता नाही, मी बरेच वर्ष झालं.
मी काय ते म्हणजे काय मी जाळा टाकणार होतो काय त्यावेळेस, जाळात फसली म्हणून सांगायले.
काय बघा बघा कशी हसते, बघा बघा.
हसते ना.
मग हे बघा, आता एकदम रेडी पोझिशनमध्ये आहे, सर्व हत्यार घेतलेले आहेत.
बरं चला. हत्यार?
हत्यारच आहे ते, महिलांचा हत्यार.
काय?
हा.
कोळपाट.
काय म्हणते त्याला?
बेलना, हेला सोऱ्या.
आलं रे, आला आला आला.
येस,
नाही तर आता ना लय ब्लॉगमध्ये
फायनली फायनली.
तुला खूप सारे कॉमेंट आले असते आज जर बरोबर आलं नसतं हे तर.
त्यात काय, म्हणजे चुकल्याशिवाय थोडीच येणार आहे कुणाला.
हो, माणूस हा
मग ते एक हे आहे ना, म्हण आहे, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे.
माणूस हा चुकीचा पुतळा. वा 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 वा. बघा चकली जमलेली आहे, एक नंबर.
बराच वेळ लागलो एवढ्याला.
बघा किती डेडिकेशन आहे, कॉन्सन्ट्रेशन आहे.
मग आता तुमच्याकडे बघल तर ती तुटणार नाही का?
काय
मला ते आकार तर कळायला पाहिजे तुमच्याकडे बघून.
हो,
बघा मी ते किसून घेतला ना बटाटा, त्यामुळं अडकत नाहीये.
बर बर. तर आता हिला आपण हे काम करायला सोडून टाकू या ठिकाणी. बरोबर झालं पाहिजे.
सोडून
मी नंतर रिव्ह्यू घ्यायला येईल थोड्या वेळानंतर.
<laughs> ऑर्डर सोडायला लागले का?
हां श्रावला मी आता शाळेतून आणायच्या वेळेला येऊन मी सर्व ह्या गोष्टीचं हे करेल, इन्स्पेक्शन करणार आहे.
बघणार आहे.
समजलं का?
बरं साहेब जा.
तर मित्रांनो आता नाही का मी हिला आता ह्या गोष्टी, ही जे चकल्या बनवायचं काम आहे, हे काम करायला हिला आपण आता एकटं सोडूया, कारण मी जर राहील तर मग डिस्टर्बन्स खूप सारे होतील आणि माझी वेळ पण झाली ऑफिसला जायची. तर चला मग मी आता ऑफिसला जातो आणि नंतर येऊन या कामाचं इन्स्पेक्शन पण करायचं आहे मला की हे बरोबर झालं आहे का नाही झालं आहे. तर चला मग.
तर मित्रांनो, काल नाही का बायकोने जो म्हणजे विडा उचललेला होता की उन्हाळी पदार्थ परत एकदा करायचा, तो उन्हाळी पदार्थ बघा हा असा मस्तपैकी नाही का तयार झालेला आहे, खणखणीत वाळलेला आहे.
चकल्या.
आणि तो वाळलेला नसल्यामुळे काल काही तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, त्यामुळे आता सकाळी हे दाखवत आहे बायको.
येस.
तर बोला काहीतरी तुम्ही आता.
तर बघा, आणि तुम्ही पण अशा मस्त मस्त चकल्या पापड्या नक्की ट्राय करा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.